राज्याच्या काही भागात जोरदार ते मध्यम सरी पडल्या, तर बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण होते. हवामान विभागाने पुढील 3 दिवस राज्याच्या विविध भागात जोरदार ते मध्यम पावसाचा अंदाज दिला आहे. हवामान विभागाने विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात आज काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि नगर तसेच जळगाव जिल्ह्यातही येलो अलर्ट देण्यात आला आहे. उद्या विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी आणि हिंगोली तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगर आणि नाशिक जिल्ह्यातही येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. सोमवारीही विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मंगळवारी मध्य महाराष्ट्र, कोकण, पश्चिम विदर्भ, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे.